नमस्कार मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीळ आणि गुळाचे लाडू आणि चिक्की हे दोन्ही पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर चिक्की आणि लाडू बनवण्यासाठी मी काळे तीळ, पांढरे तीळ, पांढऱ्या तिळामध्ये दोन प्रकार आहेत, पॉलिशवाले आणि बिना पॉलिशवाले, दोन्ही तीळ मी वापरलेले आहेत. चिक्कीचा गूळसुद्धा इथे आहे आणि त्याबरोबरच हे मी दाण्याचं कूट करून ठेवलेलं होतं, ते मी इथे घेतलेलं आहे. सर्व तीळ आपल्याला आता व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मी तीनही तिळांचा वापर करणार आहे म्हणून मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत आणि हे जो गूळ आहे त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. प्रथम आता चिक्की आपण बनवूया. तर त्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि गूळ टाकलेला आहे. आता इथे मी गूळ अंदाजे घेतलेला आहे, पण मी आणताना गूळ आणि तिळाचं प्रमाण सेम आणलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही अर्धा किलो गूळ घेतला तर अर्धा किलो तीळ तुम्हाला वापरायचे आहेत. आता गूळ एकीकडे मेल्ट होतच आहे, तर परातीमध्ये मी एकीकडे पॉलिश केलेले तीळ घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडेसे मी काळे तीळ मिक्स केलेले आहेत आणि थोडंसं दाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे नंतर जेव्हा आपला पाक तयार होईल ते आपल्याला पटकन सहजरित्या टाकता येईल. त्याचबरोबर मी एकीकडे चिक्की लाटण्यासाठी ओटा तयार करून घेत आहे. मी किचन ओट्यावर थोडंसं तेल लावून घेत आहे आणि जो आपला लाटणं आहे त्यालासुद्धा थोडंसं तेल लावून घेत आहे. आता आपलं गूळ वितळून बरंच घट्ट झालेला आहे. तर आपण पाक कसा तयार झाला हे तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. थोडंसं पाण्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे आणि तो खडक झाला की म्हणजे आपला पाक रेडी आहे. आणि मग त्यामध्ये आपण लगेच पटकन जे तीळ आहेत ते आपण टाकायचे आहेत. आता हे आपण पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सारण आपण तेल लावलेलं ओट्यावर बदलायचं आहे आणि आता फटाफट लाटायला सुरुवात करायची आहे. जर आपण थोडा तरी वेळ लावला तर हे सारण एकदम कडक होईल आणि आपली चिक्की आहे ना ती लाटली जाणार नाही, एकदम अशी जाड जाड लाटेल. आणि लाटताना सुद्धा आपण पहिल्यांदा मध्यभागी लाटायचे आणि नंतर मग कडेकडेला अशी लाटून घ्यायची आहे. आता हे लाटून तयार आहे, तर आपण याला आता चिक्कीचा आकार देऊ. तर आपण पहिला उभ्या रेषा मारूया, नंतर आडव्या रेषा मारूया आणि अशा चौकोनी आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत. तर आता आपली बघा चिक्की पूर्णपणे थंड झालेली आहे आणि तयारसुद्धा झालेली आहे. आणि अशी पटकन जिथे आपण मार्किंग केलं होतं तिथे पटापट अशा चौकोनी तुकड्यामध्येही तुटली जात आहे. की आपले आता तयार झालेले आहे. तर आपण आता लाडूची तयारी करूया. तर लाडू बनवण्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तूप आणि गूळ टाकून घेतलेला आहे आणि एकीकडे परातीमध्ये मी इथे आता बिना पॉलिशवाले तीळ घेतलेले आहेत. त्यामध्ये काळे तीळ आणि थोडंसं शेंगदाण्याचं पूड इथे मी टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता चिक्कीप्रमाणे आपल्याला इथे गूळ पूर्ण असं जास्त शिजवून घ्यायचा नाही. आपला गूळ वितळला की लगेच आपण त्यामध्ये तीळ टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आता याचे आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हे सारण गरम असतानाच आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि मग लाडू वळायला घ्यायचे. आणि आपले तिळगुळाची चिक्की आणि लाडू हे दोन्हीही तयार झालेले आहेत. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you.